नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी जुन्या ड्रेसपासून कोणकोणत्या वस्तू बनवल्या आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, आपल्याकडे ड्रेस असतात पण आपण कोणत्या ना कारणाला ते वापरत नाही, मग कुणाला होत नाहीत किंवा जुनं ओल्ड फॅशन झाली म्हणून वापरत नाही, म्हणजे असं काही होतं नाही. तसेच ड्रेस असतात, चांगले ड्रेस असतात पण ठेवलेले असतात. मग त्यांचा मी असा वापर करून अशा वस्तू बनवल्या आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर चॅनलला प्लीज शेअर करा, लाईक करा. म्हणजे कसं लाईक किंवा तुम्ही शेअर केल्यामुळे एक व्हिडिओवरती इम्प्रेशनसुद्धा असतं मैत्रिणींनो, त्यामुळे व्हिडिओला लाईकसुद्धा करत जा. मी कोणकोणत्या प्रकारच्या वस्तू बनवल्या आहेत आणि शून्य खर्चातून, इथं मी कोणताही खर्च केलेला नाही. जे आपल्या घरामध्ये कपडे असतात किंवा आता आपण राईस गुणी म्हणू शकतो, ती सुद्धा मी इथं वापर केलेली आहे. बघू शकता तुम्ही मी कोणकोणत्या वस्तू तयार केल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आता मी सर्वात प्रथम बघा हे असं मी पाऊच शिवला आहे. म्हणजे हा कपडा होता हो, मी माझा स्वतःचा एक ड्रेस शिवला होता, त्यामधून हा कपडा उरला होता, त्याचा मी हे असं पाऊच शिवला आहे. याला 3 पॉकेट आहेत बघू शकता. आणि असं मी याला थोडंसं बटन लावलेलं आहे हे अशा प्रकारे. म्हणजे ड्रेस स्वतःचा ड्रेस शिवल्यानंतर कपड्याचा हा असा पाऊच तुम्ही घरी बनवू शकता बघा, हँड पाऊच. हे असं तुम्ही उरलेल्या ड्रेसच्या कपड्यामधून पाऊच बनवू शकता बघा. त्याच्यामध्ये मी कॅनव्हासचा वापर केलेला आहे, त्यामुळे थोडा हार्ड झालेला आहे अशा प्रकारे. त्यानंतर मी माझा एक ड्रेस होता कुर्ता, त्याचा इथं मी या प्रकारे तयार केलेला आहे, बघू शकता तुम्ही. ऑर्गनायझेशन तयार केलेलं आहे. म्हणजे माझ्याकडे एक ड्रेस होता जुना, त्याला ही अशी समोर एम्ब्रॉयडरी होती पूर्ण ड्रेसाला आणि हा जो कपडा आहे हा पाठीमागच्या भागाला होता. मग त्या जुन्या ड्रेसमधून मी हे असं ऑर्गनायझेशन बनवलं आहे, बघू शकता तुम्ही. या प्रकारे 3 पॉकेट आहेत इथं. म्हणजे हे मी जुन्या माझ्या ड्रेसपासून बनवले. ड्रेस छान होता पण मी वापरत नव्हतो, त्यासाठी मग अशा प्रकारे त्याचा यूज केला आहे, बघू शकता तुम्ही. आणि याला कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान दिसत आहे बघा, म्हणजे जसं रेडीमेड असतं त्या प्रकारे तुम्ही दिसत आहे, बघू शकता.
हे सुद्धा मी माझ्या एका जुन्या ड्रेस पासून शिवलं आहे. तुम्ही बस्कूर म्हणून सुद्धा याचा वापर करू शकता किंवा पाय पुसणं म्हणू शकता, बस्कूर बघू शकता. हा सुद्धा माझ्याकडं ड्रेस होता आणि हा सुद्धा ड्रेस होता, याचा वापर असा केलेला आहे बघू शकता. आणि आतल्या बाजूने मी याला एक ब्लाऊज पीस जोडला आहे. याच्या सेंटरमध्ये मी एक जुनं टॉवेल होतं ते घातलं आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये जे वापरत नसतात कपडे त्यांचाच वापर केलेला आहे मी. बघू शकता डिझाईन कशा प्रकारे दिसत आहे. तुम्ही बस्कूर म्हणून याचा वापर करू शकता. आता याच प्रकारे मी अजून एक शिवलं आहे. हे सुद्धा मी जुन्या ड्रेस पासूनच शिवला आहे. दुसऱ्या साईडला मी हा अशी डिझाईन तयार केली आहे. म्हणजे इथं मी दोन ड्रेस होते, हा एक हा पण, त्याचा असं कलर कॉम्बिनेशन केलेलं आहे बघू शकता. आणि याच्या आतमध्ये मी एक जुनं टी शर्ट होतं ते घातलेलं आहे, जे वापरत नव्हतो. तुम्ही पाय पुसणे किंवा बस्कूर म्हणून सुद्धा वापरू शकता. हा सुद्धा मी जुन्या ड्रेस पासूनच शिवला आहे. तर मी म्हणजे बाहेरचे दोन ड्रेस शिवायला घेतलेले, त्याच्यामधून थोडासा कपडा उरला होता, जास्त उरला नव्हता. आणि ही डिझाईन होती त्यामुळे मला काहीतरी करायचं होतं, त्याच्यामुळे थोडंसं एक पाऊच शिवला आहे. असं पाऊच शिवला आहे बघा, याला फक्त एकच पाऊच पॉकेट केलेलं आहे मी. आणि याच्यामध्ये मी थोडीशी शॉपिंग बॅग असते तिचा वापर केलेला आहे आतमध्ये, थोडासा हार्डपणा होण्यासाठी. आणि इथं एक बटन लावलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही फक्त एक मोबाईल घेऊन बाहेर जाऊ शकता बघा, एकच पॉकेटचा आहे आणि डिझाईन आहे, त्यासाठी मग मी या अशा प्रकारे बनवले आहे बघू शकता. आणि याच्यामधूनच अजून थोडासा कपडा होता तर मी म्हणजे हा कपडा खूप छान आहे की याच्यावरती असे छोटे छोटे असे टिकल्या सुद्धा आहेत, त्यामुळे मी अजून एक पर्स बनवले आहे. याच्यामध्ये मी 2 पॉकेट्स केलेले आहेत. म्हणजे तुमच्याकडे मोठी बॅग असेल तर तुम्ही त्याच्या आतमध्येही अशी बॅग छोटी ठेवू शकता बघा. म्हणजे बाहेरचा ड्रेस घेतलेला शिवायला, त्यांच्यामधून एवढा कपडा होता उरलेला, त्या कपड्याचा मी असा वापर केलेला आहे. मी शिवलेल्या ड्रेसमधून उरलेला कपडा होता त्याचा असा वापर केलेला आहे. मुलीचा लेहंगा शिवला होता त्यामधून हा कपडा उरला होता. हा जुना कपडा नाही, नवीन होता, पण ड्रेसचाच होता. त्या बघू शकता मी यामध्ये मॅचिंग पोटली बॅग शिवली आहे अशा प्रकारे. याला मी छोटेसे असे नॉट सुद्धा लावले आहेत. दोरी मी रेडीमेड लावली आहे.
आणि नवनवीन गोष्टी शिकण्यासाठी हे असे छोटे छोटे कपडे यूज केलेले बरे असतात बघा. आणि याच कपड्यामधून मी अजून एक साईड बॅग पण शिवली आहे. आता मी इथं असंच ठेवली होती त्यामुळे थोडीशी अशा प्रकारे दिसत आहे. अशा प्रकारे मी साईड बॅग शिवली आहे. मुलीला मी लेहंगा शिवला होता त्याच्यामधून मी असे दोन बॅग तयार केले आहेत. इथे मी कोणताही कपडा विकत वगैरे आणला नाही, जे माझ्याकडे अवेलेबल होतं त्याच्यामध्येच मी केलं आहे. एक ड्रेस होता तो मुलगीला होत नव्हता आणि तिला कम्फर्टेबल वाटत नव्हतं, त्यासाठी मग तो घालत नव्हती ती. त्याच्याही अशी मी बॅग शिवली आहे. साईड बॅग आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे वन साईड बॅग अशी झीप केलेली आहे त्याला. याच्यामध्ये मी शॉपिंगचा बॅग आतमध्ये वापर केलेला आहे, तुम्ही कॅनव्हाचाही वापर करू शकता. याच्यामध्ये मोबाईल वगैरे घेऊन तुम्ही बाहेर जाऊ शकता बघा. याच कपड्यामधून मी अजून एक बॅग शिवली आहे, म्हणजे ड्रेसच जे वापरत नव्हता ड्रेस त्या ड्रेसमधून ही असे अजून एक बॅग तयार केली आहे. मी या बॅगेला थोडीशी माझ्याकडे लेस होती ती लेस जॉईन केली आहे, म्हणजे प्लेन कपडा होता, मी फक्त लेस लावली आहे. आणि ह्या झीप सुद्धा मी माझ्याकडे जुन्या वगैरे बॅग होत्या त्याच लावल्या आहेत अशा प्रकारे. म्हणजे यामधून आपल्याला काय शिकायला मिळतंय, जे वापरत नसलेले कपडे असतात त्यामधूनच तुम्ही अशा नवनवीन गोष्टी शिकू शकता बघा. आणि मी ह्या बॅगा पहिल्यांदाच शिवल्या, या अगोदर कधी शिवल्या नव्हत्या. मी प्रत्येक बॅग ही पहिल्यांदाच ट्राय केलेली आहे. आणि असे जुन्या कपड्यापासून का होईना आपण एक नवीन गोष्ट काहीतरी शिकत आहे, छान वाटतंय. आता यानंतर अजून एक मी कपडा म्हणजे याचा मी कपड्याचा वापर या अगोदर स्कर्ट फ्रॉक असे शिवले आहेत, त्याचमधून याचा कपडा उरला होता, मी अशी एक साईड बॅग शिवली आहे ही पण. याच्यामध्ये मी गोणीचा वापर केलेला आहे, थोडासा हार्डपणा झाला आहे याच्याला, बघू शकता. ही बॅग पण एका ड्रेसच्या उरलेल्या कपड्यामधूनच शिवली आहे, बघू शकता. प्लेन आहे आणि हे असे बेल्ट आहेत. आता यानंतर मी अजून एक छोटंसं पाऊच म्हणू शकता तुम्ही, एक पॉकेटचंच आहे नाही दोन पॉकेटचा आहे. हा सुद्धा माझ्याकडं ड्रेसचा कपडा होता, आता आपण ड्रेस शिवल्यानंतर थोडा कपडा उरतो त्यामधून शिवला आहे, बघू शकता. हे असं डिझाईनचं दिसत आहे. ह्याला मी बटन लावलेलं आहे इथं आणि इथं अस्तरचा पण वापर केलेला आहे. मी माझा ड्रेस शिवला होता त्यामधून अजून एक बॅग तयार केली आहे अशा प्रकारे. मी आता खूप दिवस झाले शिवल्यानंतर हे असंच ठेवलं होतं, त्यामुळे थोडंसं इकडं तिकडं दिसत आहे. स्टोरेज बॅग किंवा तुमचं मेकअप बॉक्स वगैरे, मेकअपचं वगैरे सामान तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता. बघा याला मी असं एक हँडल केलेलं आहे आणि हे असं आतमध्ये भरपूर जागा आहे अशा प्रकारे. अजून एक ड्रेस होता, त्याचा सुद्धा मी अशी बॅग पिशवी शिवलेली आहे. म्हणजे एक कुर्ता होता माझा, मी वापरत नव्हतो त्या कपड्यापासून, आणि हा मी माझ्याकडे दुसरा कपडा होता तो प्लेन तिथं लावला आहे. ही अशी बॅग तयार केली आहे. आता अजून एक ही साडीची लेस आहे जे तुम्ही बघत आहे. ही पूर्ण साडीची लेस मी अशी जॉईन करून घेतली एकत्र आणि मग याची छोटीशी बॅग तयार केली आहे, पाऊच म्हणू शकता तुम्ही. अशा प्रकारे ह्या हातात पकडण्यासाठी सुद्धा अशा प्रकारे तयार केले आहे, बघू शकता. म्हणजे इथं मी पूर्ण लेस, आपल्या कुठल्याही साडीला लेस असते की तिचा वापर करून अशा प्रकारे तयार केले. आणि याच्यामध्ये सुद्धा मी अस्तर लावलेला आहे, आतमध्ये गोणीचा वापर केलेला आहे. जास्त हार्ड नव्हती, सॉफ्ट होती, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आहे. इथं माझ्याकडं ओढणी होती, त्या ओढणीचा वापर तुम्ही क्लॉथ ऑर्गनायझेशन म्हणून करू शकता. इथं मी हँडल सुद्धा जोडलेले आहे, बघू शकता या प्रकारे. आणि यामध्ये मी गोणीचा वापर केलेला आहे, आतमधून सुद्धा पूर्ण ओढणीचाच वापर केलेला आहे. राऊंडला मी ग्राउंड पूर्ण हे अशा प्रकारे, म्हणजे आपण जे वापरत नाहीत किंवा असेच ठेवलेले कपडे असतात त्याच्यात तुम्ही याच्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता बघा. आणि असे मी हँडल सुद्धा केलेले आहेत त्याला अशा प्रकारे. आता मी ज्या बॅग्स वगैरे बसकूर म्हणू शकता, म्हणजे ज्या वस्तू मी बनवल्या आहेत त्याचा तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. म्हणजे ज्या उपयोगात नसलेल्या आपल्याकडे कपडे असतात त्याच कपड्यापासून ह्या वस्तू बनवल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज कमेंट सुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.